आणि निसर्ग साक्षी असतो, माणूस नसतं, परंतु निसर्गाचे कॅमेरे आपल्यावर संपूर्ण फोकस केलेली असते की कोण किती काम चांगलं करत आहे तो. तर आजचा ही पंचवीसवी परिषद या ठिकाणी आहे. या ठिकाणी सहा बनतेजी एक भिक्षुणी आलेली आहे, त्या माझ्या शिष्यच आहेत. त्यांची मी दोन तीन महिन्याच्या अगोदर त्यांची मी उपसंपदा केलेली आहे. त्या धम्मदर्शनी पुण्याच्या ही या सुद्धा भिक्षुणी जीवनामध्ये आपले आलेल्या आहेत. पहिले अनागारिक होत्या, अनागारिक दीक्षा त्याने भंते ज्ञानज्योतीकडून घेतलेली होती आणि त्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले महाथेरो जे झालेले आहेत गेल्या महिन्यात प्रज्ञानंद भंतेजी, मी म्हणले ते भंते तुमचं आम्ही स्वागत करतो, परंतु आहे आपण स्वागत करू शकतो, या ठिकाणी महिला मंडळ नाही आहेत. दुसरी गोष्ट, आपले लोकज्योती हे विरारला होते, विरारच्या विहारातून त्यांना काढल्या गेली, त्यांना विहार नाही. मी त्यांना विहारामध्ये राहा म्हणून सांगितलेलं आहे की माझी पारमिता वाढू शकते विहारामध्ये ठेवल्याच्या नंतर. ते विहारामध्ये आपल्या नालासोपारामध्ये आहे, संघमित्र गंधकुटी बुद्ध विहारामध्ये. त्याशिवाय महत्वाचं म्हणजे आपले धम्मप्रिय भंतेजी चैत्यभूमीचे, आणि ते या ठिकाणी उपस्थित आहेत, जेवण करत आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचा संघ आहे दुसरे तीन भंतेजी असे या ठिकाणी उपस्थित आहेत ह्या कार्यक्रमामध्ये. आणि आपल्याला ह्या कार्यक्रमाची आता सुरुवात करायची आहे, कारण बार बार तुम्हाला आम्ही बोलून जरी आम्हाला त्रास झाला आणि तुम्ही न आल्यात तर तुमची पारमिता आमची पारमिता की हे आम्ही लोकांना सांगू शकतो. आम्ही जगभर फिरतोय या प्रचारासाठी. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की युपी बिहार पासून हा प्रचार चाललेला आहे. माझ्याबरोबर आमच्या सुमनताई थोरात त्या एवढ्या आजारी आहेत तरी पण त्या असं म्हणत नाही मी आजारी आहे म्हणून, आणि मी पण म्हणत नाही तुमची तुमचा आजार आहे म्हणून तुम्ही हे लिहा, तुम्ही हे पाठवा, तुम्ही हे सांगा तुम्ही. तर आम्ही युपी तर बिहार पासून आम्ही हे कार्यक्रम करत आहोत महिलांसाठी, महिलांची जागृती म्हणून. तर आता ह्या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम आपल्या बौद्ध धर्माच्या पद्धतीने भंते आपले प्रज्ञानंद महाथेरो हे तुम्हाला पंचशील देतील आणि नंतर मग आपल्याला प्रवचन देणार आहे ते. भंते लोकज्योती हे पण बोलणार आहेत, भंते धम्मप्रिय भंते जे आलेत ते सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. आणि तुम्ही शांत चित्ताने भोजन येणार आहे, मला जेवायचं आहे ह्याच्याकडे न लक्ष लक्ष देता हे जेवण पहिलं जेवायचं आहे आणि त्याचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. आमच्या गावातून ज्या महिला आलेल्या आहेत, आचोळे गावातून मनीषाताई जाधव, आमच्या सरोजताई, त्याच्यानंतर माझी खास मैत्रीण आणि खास माझी उपासिका सुनीता, की खरोखरच त्या गावामध्ये जे काळजी असेल तर सुनीताला आणि आपले महापौर यांना. ही दोघं जशी आहेत बहीण भावंड, तर त्यांना माझी भरपूर काळजी असते. ती मला खूप मला म्हणजे फोन वगैरे करत असतात, विचारपूस करत असतात, हे सगळ्याच महिला करतात. आणि या ठिकाणी बाकीच्या पण महिला उपस्थित आहेत या ठिकाणी. तर आजच्या हा कार्यक्रम आपण चालू करूया. भंतेजी सर्वांना त्रिशरण पंचशील देतील. शांत चित्ताने तुम्ही पंचशीलची याचना करा. आणि भंतेजी तुम्हाला आमच्या रंजनाताई आलेल्या आहेत की त्यांच्या पतीला त्यांनी दान केलेली आहे. जा मी बघन माझे काय मुलं ती, माझा संसार काय तुम्ही बघन, पण तुम्ही जाताय ते मागं फिरून बघू नका, असा संदेश देणारे एकमेव भिक्षू एकमेव उपासिका म्हणजे रंजना रंजनाताई भालेराव. एवढा बस बस याचना कर. हा हा हे नंतर पुस्तक, आता नाही, सगळं झाल्याच्या नंतर.
ओकास वन्दामि भन्ते द्वारतेन मयं कतं सब अपराधं खमतु मे भन्ते.
हा ते वरती बॉटल ते पाणी
द्वितीयंपि ओकास वन्दामि भन्ते द्वारतेन मयं कतं सब अपराधं खमतु मे भन्ते.
बघ
तृतीयंपि ओकास वन्दामि भन्ते द्वारतेन मयं कतं सब अपराधं खमतु मे भन्ते.
ती नाही.
ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते. द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते. तृतीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते.
यमहं वदामि तं वदेथ।
आं भन्ते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि।
बुद्धं शरणं गच्छामि।
धम्मं शरणं गच्छामि।
धम्मं शरणं गच्छामि।
संघं शरणं गच्छामि।
संघं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि।
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि।
तिसरणागमनं परिपूर्णं। पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि।
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि।
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि।
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि।
कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि।
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि।
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरय्यमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि।
सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं
तिसरणेन सधिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अपमादेन शील संपादेथ। साधु साधु साधु। अरे।
तो येतोय का? बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार अभिवादन, तसेच भिक्खू संघाला पंचांग प्रणाम करतो. आणि आजच्या ह्या
पंचवीस धम्म परिषद.
पंचवीसावी धम्म परिषद नालासोपारा या ठिकाणी तथागताच्या प पदस्पर्शाने ही पवित्र झालेली, पावन झालेली भूमी या ठिकाणी आदरणीय भिक्षुणी संघमित्रा यांनी हा उठाठेव चालू केलेला आहे, बरोबर का नाही? आपल्याला जमा करायचा.
हम्म.
परंतु बा आता आता सांगितलं की भारतीय बौद्ध महासभेचे फलाने धम्माला कुठली संघटना नाही, धम्म हा सर्वांचाच आहे. ज्या बाबासाहेबाला वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावं लागलं, त्या बाबासाहेबांना ज्यानं बदला घेतला का त्या जातीचा? अरे मला यांनी पाणी दिलं नाही, यांनी मला वर्गात बसू दिलं नाही. ब्राह्मण कन्येला देखील तुमच्यापेक्षा जास्त अधिकार दिलेला आहे, बरोबर काय? संविधानाच्या माध्यमातून व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. इकडे ह्या आपणच म्हणतोय, कारण का तर आता आमच्या समाजातले काही लोक विद्या आली हातानं गुरुला दिलेला, आता अशी अवस्था झालेली आहे. कारण तुम्हाला बंगला नव्हता, गाव कुसा बाहेर राहणारे लोक बंगल्यात आले, मग कना कुणाची कशाला आठवण येते? इथं कशाला भारतीय बौद्ध महासभेचे येतील आणि कोण दुसरे? ज्याला आवड आहे त्याला सवड मिळती. आपण टीका करायचं नाही, ज्या ज्याचे कर्म त्याच्यासोबत, बरोबर. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या शोक मातीत गाडला, स्वतःची चार मुलं मातीत गाडली, स्वतःची पत्नी मातीत गाडली आणि या मातीतल्या गाडलेल्या समाजाला उंच शिखरावर आणून बसवलं. त्याच्यातले काही किडे वळवळ करतात आणि त्या गंद्या नालीत झेप घेतात. आज कुणी आज कुणी पायात बांधाले, कुणी हातात बांधाले, अडुसष्ट वर्ष झालं, बरोबर का नाही? एकोणी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला त्या नागपूरच्या पवित्र भूमीमध्ये तेहतीस कोटी देवाला बाबासाहेबांना सोडलं आणि तुम्हाला आम्हाला माणूस म्हणून घडवलं, बरोबर आहे का नाही? का खोटं बोलतोय? का म्हणलो मी असं? स्वतःचा शोक मातीत गाडला, स्वतःची पत्नी मातीत गाडली, स्वतःची चार मुलं मातीत गाडली. प्रत्येकाला माहित आहे ना आज सरकार काय करते हे सगळ्यालाच माहित आहे, पण मैदानात उतरतंय कोण?
उतरलं पाहिजे. बाबासाहेबांच्या सहीचे एकशे पंचेचाळीस आमदार खासदार आहेत. गांधी महात्मा गांधी संघ केलेल्या करावा कराराप्रमाणे ठरावाप्रमाणे येतोय तरी बहुजनांच्या हितासुखासाठी यावं लागेल तर ते आंबेडकर घराण्याच यावं लागेल. कारण त्यांना त्यांच्या तुमचा आमचा आजोबा आहे का? बाबा बाबासाहेब बाळासाहेब आंबेडकराचा आजोबा आहे, बाबासाहेब भीमराव आंबेडकराचा आजोबा आहे, बाबासाहेब आनंदराज आंबेडकराचा आजोबा आहे. तुम्ही आम्ही सवलतीपुरते बाबा बाबा म्हणता, बरोबर? त्यावेळेस या देशाचा प्रधानमंत्री कोण होता? पंडित जवाहरलाल नेहरू. कमला नेहरूलाही टीबीचा आजार झाला होता आणि माता रमाईला बी टीबीचा आजार झाला होता. पंडित जवाहरलाल नेहरूंना आपली पत्नी फॉरेनला घेऊन गेले आणि तिथे तिचा आजार नीट करून आणले मायदेशी. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या रामूला राजघरामध्ये ठेवलं. आता बोललं तर राग येईल तुम्हाला, आम्हाला ती भाषा बोलू नये, पण मी आज मुद्दाम बोलणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या रामूला राजघरामध्ये ठेवलं आणि या गंद्या नालीच्या किड्याला त्या नालीतून काढण्यासाठी दहिसर राज दहिसर विरारला इथंच आलं. किती आपण आलो मग त्या लाईनला. आता गाणं ऐकलं की आत्ताच कुणा नाही भलं केलं व माय, किती तुम्हाला सांगू द्या. हे र माझ्या मागल्या आणि ताक कन्या चांगल्या, रातभर गायली गीता आणि सकाळ कोण होती सीता. ही अवस्था आहे समाजाची. कारण आयतं खायला मिळाले, फॅसिलिटी मिळाले, आता बंगले मिळाले, तर आता काय गरज आहे कुणाचं नाव घ्यायची? हे करताना ते तुमच्या स्वतःच्या सुखासाठी करता, समाजासाठी नाही. मला चांगलं मिळावं व्हावं, मला सुख मिळावं याच्यासाठी आपण करतोय. ज्याचे कर्म त्याच्यासोबत, आपल्याला कोणावर टीका करायच्या नाही. बाबासाहेब आंबेडकर दहिसर विरारला निघाले, रमाईच्या डोक्याला थंड मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या थोरली जाऊ लक्ष्मीबाई पाण्याच्या पट्ट्या बदलत होती. गौरा शंकर यशवंत मुकुंद आमची आई आम्हाला सोडून जाती काय की म्हणून दुःखानं व्याकुळ होते. आणि या अवस्थेमध्ये बाबासाहेब आंबेडकर आपली बॅग घेतात आणि दहिसर विरारला निघतात. काय वाटलं असेल त्या माऊलीला? तरी जड अंतकरणाने रमाई म्हणते, अहो साहेब मला या अवस्थेमध्ये सोडून जाता? बाबासाहेब ऐकतात माय मावल्यानो, परंतु न ऐकल्यासारखं बाबासाहेब आंबेडकर आपलं पार्किंगला गाडी लावलेली होती, गाडीमध्ये बॅग ठेवतात आणि परत राजघरात मध्ये जातात, रमाईच्या रूम मध्ये जातात आणि खाटवर बसून म्हणतात, रामू अगे सात कोटी लेकरं आहेत ना, हे वर्ण व्यवस्थेमध्ये अडकलेले आहेत, जातीयतेमध्ये अडकलेले आहेत, काळ्या कुट्ट अंधारात आहेत आणि त्या अंधारातून प्रकाशात आणणारा मी एकच आंबेडकर आहे, त्यांचा डॉक्टर आहे.
सांगतात, आणि तुझ्या सोबत मला दवाखान्यात यायला वेळ मिळत नाही रामू, मला माफ कर. तुम्ही जाऊ देसाल का हो? तुमचं डोकं दुखलेलं असावं, तुमच्या मालकाचा मित्र कोणतरी यावं, रविवारचा दिवस असावा आणि त्यानं म्हणावं चल गार्डनला नालासोपारा बघून येऊता, आणि मग बघा तुमची मजा. पार्लरला धरून गचकन बसवचाल, चाललावरी तोंड करून. पण रमाई त्या विचाराची नव्हती. रम बाबासाहेब जातात, रमाईचा काळ येतो, रमाई काळाला वचन देते की साहेब, माझे साहेब आले की मी तुझ्या सोबत यायला तयार आहे. बाबासाहेबाला यायला उशीर होतो. डब्बचाळीच्या माहीमच्या परेलच्या महिला राजघरावर येतात, पुरुष येतात, बघतात रमाईला आणि त्या राजघराच्या भोवती बसून राहतात. रमाईची वाचा बंद पडते. रमाई मनात म्हणते, शंकर साहेबाची गाडी तरी बंद पडली नसेल, जाऊन तरी ये. आवाज ऐकू येतोय का शेवटला? साहेबाची गाडी तरी बंद पडली नसेल, जाऊन तरी ये. तेवढ्यामध्ये साहेबाची गाडी येते. बाबासाहेब गाडीतून बाहेर बघ येतात, बघतात तर काय शेपाशी लोक राजघराच्या भोवती बसलेले होते. काय वाटलं सर? बाबासाहेब थरथर कापत रमाईच्या रूम मध्ये प्रवेश करतात, रमाईच्या खाटवर बसतात आणि रमाईचा हात हातामध्ये घेऊन म्हणतात, कशी आहेस रामू? तेवढ्यात शंकरला म्हणतात, अरे शंकर, रामूला खूप ताप आलाय, डॉक्टरला बोलव. अशामध्ये रमाईची वाचा चालू होते. साहेब संपलं हो, तुम्ही जाते वेळेसच माझा काळ आला, मी त्या काळाला वचन दिलंय, काळ तो राजघराच्या गेटवर थांबलेला आहे, फक्त माझी एकच अपेक्षा आहे की तुम्ही मला कुंकू, माझ्या कंपाळाला कुंकू लावा आणि तुमच्या पुढ्यामध्ये मला सौभाग्याचं काय यावं. बोला आता, तुम्हाला बोलकं केले. बाबासाहेबाच्या अगोदर होतो मुख्य, आहे का नाही? कान असून बहिरे होतो, तोंड असून मुके होतो, हातपाय असून लुळ्या पांगळ्यासारखे होतो. पण बाबासाहेबांना अमृतवाणी, बुद्धाची अमृतवाणी दिली त्या नागपूरच्या पवित्र ठिकाणी आणि तुम्हा आम्हाला सशक्त केलं. आता तरी बोला. बाबासाहेब म्हणतात, रमाई म्हणते, बाबासाहेब म्हणतात, अगं रामू, लहानपणी माझ्या सहाव्या वर्षी माझी आई सोडून गेली, मला आईचं प्रेम माझ्या आत्यानं दिली मीरा. ज्या दिवशी तुझ्यासोबत लग्न झालं त्या दिवसापासून तू माझ्या माझ्या आईची आठवण मला येऊ दिली नाहीस. परंतु रामू, मी तुला आता माझ्या हयातीमध्ये आजपर्यंत एक क्षणभर सुख दिलो नाही आणि आता सुखाचे दिवस आलेत रामू, मला रस्त्यावर सोडून जातीस का? बाबासाहेब ढसा ढसा रडत होते. आज बाबासाहेब ढसत रडत असताना रमाई बाबासाहेबाच्या डोळ्याचा अश्रू पुसण्यासाठी हात वरी करते आणि ते हात अर्ध्यातूनच खाली पडतो. सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस ला वयाच्या सदोतीसाव्या वर्षी रमाईचं काय वाटतं असेल बाबासाहेब? बाबासाहेब एखादी भुकेजेला वाघ जाळीत कसा आरुळी मारतो, डरकाळी मारतो, तसं बाबासाहेबाचा आवाज, अरे माझ्या घराचं छत पडलं, माझ्या रथाचा एक चाक निघून पडला, माझ्या रथाचा एक चाक निघून पडला, माझा रथ लंगडा झाला. ही बातमी वाऱ्यासारखी मुंबई शहरामध्ये पसरल्या जाती. जे लोक हातात काम होतं ते काम तिथंच टाकतात आणि राजघराचा धावा घेतात. राजघराला हा हा म्हणता साडेतीन चार लाख लोकांचा जनसमुदाय जमा होतो. कार्यकर्ते रमाईच्या अंतिम संस्काराची तयारी करतात. बाबासाहेब दुःखानं व्याकुळ होऊन तिकून म्हणतात, अरे माझ्या रामूला सफेद फातळ आवडत होतं. एकूण डब्बकचाळीच्या परेलच्या माहीमच्या महिला म्हणतात, नाही नाही रमाई आयो गेली, तिला हिरव्या बांगड्या आणि हिरव्या साड्या. हा वाद लागतो आणि मग दोन्ही साड्या आणून रमाईचं प्रेत दोन्ही साड्यानं सजवल्या जातं. आणि कुठून चार साडेचार लाख लोकांच्या जनसमुदायामध्ये रमाईची अंतिम यात्रा राजघरापासून ते वरळीपर्यंत निघते. वरळीला यशवंत रमाईला ज्यावेळेस अग्नी देतो त्यावेळेस बाबासाहेब दुःखानं व्याकुळ होऊन म्हणतात, काय माझ्या रामूला तुम्ही अग्नी देता? माझी रामू उभं आयुष्य गरिबीच्या आगीमध्ये जळालेली आहे. कार्यकर्ते बाबासाहेबांचं मन सांत्वन करतात आणि राजघरावर घेऊन येतात. तिसऱ्या दिवशी अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम होतो आणि अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर भगवी कपडी घालून मुंडन करून ज्या रूम मध्ये रमाईचा श्वास बंद झाला होता त्या रूम मध्ये स्वतःला दहा ते बारा दिवस कोंडून घेतात. कार्यकर्ते बाहेरून, बाबासाहेब दार खोला, बाबासाहेब दार खोला. बिना अन्नानं पाण्याचे दहा ते बारा दिवस बाबासाहेब आंबेडकर त्या रूम मध्ये स्वतःला कोंडून घेतात. बाराव्या दिवशी रम बाबासाहेबाला निद्रा लागते आणि बा निद्रेमध्ये रमाई आल्याला भास होतो. अहो साहेब, तुम्हाला हा संन्यास घेऊन बसण्यासाठी मी माहीम परेल तिथून शेण गौऱ्या आणून त्याचे पैसे करून उपाशी राहून लंडनला पैसे याच्यासाठी पाठवून दिले नव्हते. बाहेर लेकरं तुम्हाला बाबा म्हणतात, मला आई म्हणतात, मग आमचा उद्धार करणारा कोणी देव नाही, ईश्वर नाही, परमेश्वर नाही, आमचा उद्धार करणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सिर्फ आंबेडकर. रमाई बाबासाहेबांना बोलल्यासारखा भास होतो आणि निघून गेलेला भास होतो. बाबासाहेब खाडकन उठतात, दाराची कडी घालतात, खोलतात आणि माझी रामू दिसली का, माझी रामू दिसली का, माझी रामू दिसली का. कार्यकर्त्यांना आनंद होतो. बाबासाहेब वेड्यासारखं माझी रामू दिसली का, माझी रामू दिसली का चौकड पाहतात आणि मग म्हणतात, खरंच रे माझी त्यागाची त्यागमूर्ती रामू मला तुमच्या कार्याची आजी चेतावणी देऊन गेली, तुम्ही पाहिलात का तिला? बाबासाहेब एवढ्यासारखं तिथं बोलतात. आणि मग बाबासाहेब काय म्हणतात, की रमाईने एकदा हट्ट धरला होता पंढरपूरचा, साहेब मला पंढरपूरला घेऊन चला हो त्या विठू विठूबाबाच्या दक्षिणाला. त्यावेळी बाबासाहेब एखादी आकाशात वीज कशी कडकडती तसे बाबासाहेब कडाडले होते की रामू त्या पंढरपुरामध्ये गंडे दोरेवाले, टाळ मर्दंगवाले, दाढी जटावाले, त्या पंढरपूरच्या विठोबानं सावता माळी, गोरा कुंभार, चोखा महार याला देवळात घेतलं नाही रामू, ते तुला काय घेणार आहे? मी तुला आपलं स्वतःच पंढरपूर भरून दाखवीन. त्या पंढरपुरामध्ये डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असतील. परंतु रमाईला जास्त दिवस जगता आलं नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर रमाईला एका कोणत्यात ठेवतात, रामू जन्म जरी जन्म माझा हिंदू धर्मात झाला तर कदापि हिंदू म्हणून मरणार नाही. जन्म घेणं माझ्या हातात नव्हतं, परंतु मरणं माझ्या हातामध्ये आहे. हिंदू म्हणून जन्माला आलो तर कदापि हिंदू म्हणून मरणार नाही. त्या दिवशी रमाईला साक्ष ठेवून शपथ घेतलेली होती. कारण का तर पंढरपूरला वचन दिलेलं होतं. एकवीस वर्ष सर्व जाती धर्माचा अभ्यास करतात. आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला त्या पवित्र नागाच्या नागभूमीमध्ये the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या बॅनर खाली पाच ते दहा लाख लोकांना बौद्ध धर्माची दीक्षा देतात गुरु. कारण अगोदर गुरु चंद्रमुनी कोण, साक्षीला कोण होतं सांगता का?
हा हा माझे मिस्टर
धर्मांतराच्या साक्षीला साक्षीदार
माझे मिस्टर होते, चंद्रपूरच्या याला होते सोळा.
आपले सगळेच होते, पण बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यामधून कोण होता साक्षीला?
भंते चंद्रमणी जे होते ना.
गुरु चंद्रमूर्ती होतेच की हो.
नाही नाही.
अहो गाणं ऐकलंय का?
रेवारामजी
बामणाचा जावई झाला.
कवाडे, गोडबोले.
ब्राह्मण कन्या सविताबाई आंबेडकर होत्या, बरोबर का? कोण होत्या? ब्राह्मण कन्या सविताबाई आंबेडकर होत्या. आणि बाबासाहेब आंबेडकर सविताला सविता समजत नाहीत, त्या टायमाला बाबासाहेब आंबेडकर रमाई समजतात. आणि रामू तुला दिलेलं वचन मी पूर्ण केलं. आणि शिळ भाषण करतात, बरं झालं मी आणि माझे लेकरं या नरक यातनेतून मुक्त झालो. काय दिलं उपमा त्या तेहतीस कोटीला? तरी आमचे लोक तिथंच आहेत अजून काही. तुम्हाला म्हणत नाही मी, आपल्याला सोडून काही आहेत ना आपले चांगल्या प्रतीचे बंगल्यात राहणारे, गाईचा मूत शिपडून पवित्र होणारे. हा,
कोणते घरी आले तर घेत नाही, आतमध्ये घेत नाही.
तुमच्या आहे का कोणाच्या पायात? हा, कारण ते अवस्था पहिले पेशव्याच्या काळात होती, शूद्रांना आणि अस्पृश्यांना. ते दिवस मागतात आजी, तेच दिवस चांगले यावं. पायात काळा. आता मी विचारतोय, ग्रॅज्युएशन झालेल्या चैत्यभूमीला मुली येतात, डॉक्टर वकील झालेले येतात, पण पायात काळा. मग थोडं विचारतो आणि परत विचारू का बाळा म्हणतो काय, तर राग तर येणार नाही म्हणतीची नाही राग. मग हे कोणत्या पुस्तकात लिहिलं बेटा हे पायात काळं बांधायचं? नाही असंच असं. दुसरी म्हणते चौ चौथी चार चार पाच जण येतात, तिसरी म्हणते ती म्हणते नाही नजर लागू नये म्हणून. माय मावल्यानो, या सरकारनं तीनशे रुपयाचं सिलेंडर साडे अकराशेला केलंय, रोज मजुरी मिळणार गेली, वडापाव खायला देखील लोक मोताज आहेत, आणि तुमचे थोबडे कोण नेहणार नाही बेटा? एवढ्या देखण्या आहात का लोक सारे तुझ्याकडेच बघून तुला नजर लागायला, तेव्हा ते तोडतात. एवढं पिचळून बोलावं लागतंय. सुशिक्षित आहेत, शिकलेत, सवरलेत. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना म्हणलं आग्र्याला, मुझे मेरे पढे लिखे लोगों ने काय दिलं?
धोका दिया.
आता तर तुम्ही घरा गणेश चार आंबेडकर आहोत, आहे का नाही? एक एक आपल्याला ऐकायला गेले, आमच्याच महिलावर, आमच्याच पुरुषावर, आमच्याच तरुणावर हल्ले का? अरे तुम्ही थोडं स्वतःचा विचार करा, तुमचीच मुलगी कॉलेजमधून सुखरूप घरी येते का हे बघा. समाजकार्य तर तुमच्या होतच नाही. आजही लिहून देतो मी, फक्त तुमची मुलगी कॉलेजमधून सुखरूप घरी येते का, माझा मुलगा व्यसनाधीन होत व्यसनाच्या बाहेर पडतो का, याच्याकडे बघा. आज आम्ही सारा देश फिरतो, सारा महाराष्ट्र फिरतो, सर्वात जास्त जे भीमवालेच पोरं दारू अड्ड्यावर, जुगाराच्या अड्ड्यावर, पानपट्टीच्या टपरीवर, चर्चा कुठं? हॉटेलवर. अरे बुद्धविहारात तर जायची शपथ वाटते, व वळखीतात ना. अरे हा सूत्र आहे बुद्धविहारात आला, त्याच्या मनातलं अजून हे गेलं नाही. बुद्धविहारात आले तर संस्कार मिळतात. या मुलाला, लहान मुलाला संस्कार कोण देतात? आई वडील, बरोबर का नाही? ते आई वडील जर बुद्धविहारात येणार गेले तर त्या मुलाला संस्कार काय देतील? बाप कंपनीत आहे, आई कंपनीत आहे, सकाळी जातात पाळण्या घरात लेकराला टाकतात, तिकून येतात, बाप पेपर घेऊन बसतो, आई स्वयंपाक घरात, मुलगा पप्पा म्हणून जवळ गेला तर त्यांना वैताग येतो, त्यांना मोबाईल हातात देतो, त्या तिकडे खेळ, त्यांना असं करून बसतो. याला संस्कार मिळत नाही.
ते कुठल्या शाळेमध्ये संस्कार भेटत नाहीत. तुम्ही विहार बांधता, त्याला टाळा लावता, नाहीतर अध्यक्षाचे पोरं पान जुगार खेळतात, दारूचे अड्डे बनवतात. तिथं भिक्षू ठेवा. तुम्हाला जाणं होत नाही तर तुमचे मुलं तर जातील, ते तर शिकतील, त्यांना संस्कार मिळतील. हे नाही आमच्यात. अध्यक्ष एखाद्या भिक्षूने गेला विचारला विहाराची त्याच्या अध्यक्षीनबाई करा, त्या अध्यक्षीनबाईकडे जातो. आज तिची सून म्हणते ते गावी गेले आता भिक्षून राहावं कुठं? ही अवस्था आहे आजकालची. ज्याला समजते, ज्या लोक आहेत, आम्ही नाही म्हणत नाही. शंभरामध्ये पाच या देशामध्ये शे दोन टक्के लोक बाबासाहेब आंबेडकरांना मानतात, बाकीचे सगळे बाबासाहेब आंबेडकरांशी बेईमानी करतात. असं म्हणल्यावर कसं वाटतं? अरे ज्या सक्रातीनं तुम्हाला.